तर मित्रांनो, या ठिकाणी दयानंदचं घर पाहण्यास आल्यानंतर आनंद झाला, प्रसन्न वाटलं आणि हे वातावरण किंवा हे एरिया अतिशय सुंदर आहे. विशेष आजूबाजूला शेती आहे, त्याला स्वतःलाही वाटत असेल आपण शेती करत शेतात राहिले असं वाटतं. <laughs> तर गडमुडशिंगी या ठिकाणी आलेलो आहे. कोल्हापूरच्या जवळ एक गाव आहे आणि या ठिकाणी आमचा भावाचा मुलगा दयानंद आठवले यांनी घर बांधलेलं आहे. तर आपण चला याचं घरी पाहू. चला, ह्या ठिकाणी डस्ट पडलेली आहे. पहा, ही इमारत आहे. अतिशय फर्स्ट फ्लोअर, सेकंड फ्लोअर आणि थर्ड फ्लोअर बांधकाम पूर्ण झालेलं आहे. आतमध्ये कामं चालवले आहेत. या ठिकाणी पाठीमागे सळी पडलेली आहे, खडी आहे. पहा, ही या ठिकाणी डस्ट पण आहे. या ठिकाणी साहित्य पडलेलं आहे. या ठिकाणी पण डस्ट आहे. तर पहा की गाव सोडल्यानंतर विकास होतो, गावचा विकास, स्वतःचा विकास आणि सर्वच विकास करत करत या ठिकाणी पोहोचलेला आहे. तर पहा, या ठिकाणी बांधकाम असं चाललेलं आहे. अशी जे सुंदर अशी ही इमारत त्यांनी तयार केलेली आहे. पहा, ही फ्रंट बाजू आहे, अशा प्रकारे फ्रंट बाजू आहे. या ठिकाणी अंडरग्राऊंडसाठी त्यांनी काय केलेलं आहे, <clears throat> टाकी सोडलेली आहे. या ठिकाणी विशेष म्हणजे अतिशय काम चांगलं काय केलेलं आहे की पार्किंग सोडलेलं आहे. बरेच काय करतात, पार्किंग सोडत नाहीत. तर पहा, ह्या ठिकाणी पाणी टाकी तात्पुरती ही केलेली आहे. हा, इथं बोर पण त्यांनी केलेली आहे. पहा, बोर असे आहे. त्यात मोठं कोण आहे रे तू? हा, तुझं नाव काय?
आर्यन.
आर्यन. तुझं किती आहे तू?
सहावी.
सहावी. आणि तू?
अनय.
हां,
अनय. अनय.
अनय. हां, बघ पप्पानं काय काय केले तुमच्यासाठी. पहा, हां,
पोरासाठीच करणार ते.
ही आमची मिसेस पण बरोबर आहे. चला आत ही ग्राउंड फ्लोअर आहे.
चला माझं पाय नाही, हे डबल डबल
हा ग्राउंड, हा डबल रूम केलेले. पहा, मालकीन गाऊनवर असल्यामुळं तोंड काय दाखवत नाही. तर तर हे एक रूम आहे आणि हे हे दुसरी रूम आहे. पहा, हे आतलं बांधकाम अतिशय चांगलं काम केलेलं आहे. पहा, हे प्लॅस्टर फक्त राहिलेलं आहे आणि पाठीमागं काय केलेलं आहे, संडास बाथरूम अटॅच आहे ना?
हम्म, संडास बाथरूम असेल.
हा, संडास बाथरूम अटॅच केलेलं आहे. पहा,
आणि युटिलिटी युटिलिटी धुणं भांड्यासाठी.
हं हा, तर असं केलेलं आहे. ही त्याची छोटीशी दोन गोंडस मुलं आहेत, तर ॲक्टिव्ह दिसतं ते चांगले. चला, तुम्ही पुढं व्हायचं, तुमचं यूट्यूबमध्ये आलं पाहिजे.
दाखवा.
हा, हे या ठिकाणी सिमेंट वगैरे आहे.
वगैरे सगळं आठवलं आठवलं ह्याच्यावर
तर हा वर जाण्यासाठी जिना आहे. जिना पण काय केलेलं आहे, मोठी साईज ठेवलेली आहे, म्हणजे साहित्य वगैरे नेण्यासाठी परफेक्ट आहे. आता आपण वर चाललेलो आहे.
शॉर्ट शॉर्ट व्हिडिओ करतो.
पहा,
पाहिजे.
हा तर हा कशासाठी ठेवलाय मग?
पोर्च आहे ते.
पोर्चमध्ये असं बसायला उठायला, हा हा झोपाळा वगैरे करण्यासाठी हा भाग सोडलेला आहे.
बस ते झोपाळा ते.
हवा बिवा मस्त येते मात्र.
हवा मस्त येते.
हम्म चला आत कसं आहे बघू.
दाखवा दाखवा सांगा.
चला पोरांना दाखवा, तुम्ही मला सांगा माहिती, बोलत राहा तुम्ही काय काय आहे.
हां, काय आहे ते सांगा.
हां सांगा. हा हॉल आहे. अरे वा वा, हॉल आहे. आणि ह्या प्लेट आहेत काय काम उलगडलेलं आहे.
हे हे करताय स्लॅब नाही, भाड्याने भाड्याने.
हे तुझंच आहे ना, तूच घेतले ना ते भा भाड्यानं आणते. ओके ओके. बघा इकडं किचन.
किचन. किचन.
अरे वा, अरे संडास बाथरूम कुठे गेले?
अजून काय खाली आहे तसंच आहे.
करायचं आहे. हां म्हणजे हां हां तसंच या ठिकाणी संडास बाथरूम करायचं आहे.
हम्म.
भिंत सोडलेले,
हम्म.
म्हणजे डबल रूम प्रशस्त झालेले.
हो.
इकडं माळा पण सोडलेला आहे.
हा बापरे.
म्हणजे सगळं तू स्वतः करून घेतले, म्हणजे आता इथून पुढे फुल टाईम करायचं आहे.
हो, स स सगळं हो हो हो.
एक नमुना झाला सर्वांना. ह्याच्या अगोदर किती कामं केलीत तू?
मोठी एक मला वाटते आता लय शंभर नाही, पाच हजारच्या पुढे बांधतात.
बरं इकडे बघ, आतापर्यंत किती कामं केलीत तू अशी?
तरी एक चार पाच हजार.
चार पाच हजार कंस्ट्रक्शनची. चालते चालते. चला, मा माहीतच नव्हतं बऱ्याच जणाला तो इथं कंस्ट्रक्शनची कामं घेतोच वगैरे. चला आपण आता वर जायचं आहे. चला ही आता सेकंड फ्लोअरवर चाललेलो आहे आपण. सेकंड फ्लोअर, हा ह्या ठिकाणी पण हा भाग त्यांनी ठेवलेला आहे. ह्या फॅमिलीला पण काय होणार आहे, झोपाळा वगैरे असणार आहे.
हा, झोपाळा.
हम्म. आणि ह्याच्या वर पण जाण्यासाठी पॉईंट आहे ना?
हो,
हां ओके ओके. ह्याच्यावर पाण्याची टाकी वगैरे येणार.
अजून ह्याच्यावर.
ह्याच्यावर ह्याच्यावर हां त्याच्यावर पाण्याची टाकी.
हां, आता हे स्लॅब होणार. हे दोन बेडरूमच केलं पोरासनी अभ्यास.
हां हां
हे सेपरेटच ह्यांचा ह्याला अभ्यासासाठी.
हो हो, लईच भारी केलं.
चला पुढे चला.
या.
हां, इथं पाणी बिणी मारलेलं आहे. अतिशय सुंदर असं काम केलेलं आहे. तर अशा प्रकारे गाव सोडून आल्यानंतर प्रगती झालेली आहे दयानंदची. दयानंद बऱ्याच दिवसापासून काम घेत होता, परंतु योगायोगानं आज कोल्हापूरला आलो आणि तो काय करतो हे मला आज पहिल्यांदाच माहीत पडलेलं आहे. तुझ्याकडे आल्यानंतर बरं वाटलं, समाधान वाटलं. विशेष म्हणजे तो आग्रह केला म्हणून आम्ही आलेलो आहे.
हो हो.
हां, तर मित्रांनो, असं गाव सोडल्यानंतर याची प्रगती झालेली आहे आणि याचं भरभराट हो, कल्याण हो आणि दीर्घायुष्य लाभो अशा मी dilip athavale परिवारातर्फे हार्दिक शुभेच्छा देतो.
तेच कधी.
ओके,
ओके.
चला जायचं खाली.
हां.
चला चला खाली आता.
इथून सगळं हवे दिसतोय आपण आलेला.
हां, पहा इकडून आलेलं सगळं ते हायवे वगैरे सगळं दिसते.
हो. हे
ह्या इथं जवळ ही सगळी कारखाना आहे.
हे कारखाना आहे पशी.
पहा, अतिशय आहे वातावरण, अतिशय प्रसन्न आहे. आणि इथूनच गांधी मार्केट म्हणतात हे जवळ आलेलं आहे. तर आता आता ढालेवाडीला किंवा कुचीला जाण्याचा आमचा प्रोग्राम आहे, त्यामुळे आम्ही आता लवकर निघणार आहे.
नाही, पूर्ण घर मोठं छान झालं की छानच वाटतं. हां, तयार तयार घराला बघायचं लुकच वेगळं असते ना.
तर अशा प्रकारे घर त्यांनी तयार केलेलं आहे.
हम्म. छान केले हे, आवडलं मला हे पण करते.
हम्म.
झोपा ते बसाय उठायला
हा, बसा उठायला
हां,
बाहेरच्या बाहेर आपलं हॉलमध्ये कोण बसणारच नाही, इथंच आले
पोरांना.
चला चला खाली शूटिंग चालू आहे आपलं.
तिथल्या इथं.
रोज भरपूर असते ना आत जाऊन.
तर मित्रांनो, तुम्ही दयानंदच्या कधी तर कोल्हापूरला आल्यानंतर जरूर त्याच्या घराला भेट द्या.
असंच होतं कधीतरी, असंच होतं. लगेच आले की असं होतं. गरम होतं ना लगेच फॅन करून घालते गरम. हा ना, लय त्रास होतो उन्हाळ्यात.
आता तयार झाल्यावर सांगायचं सगळ्यासनी.
हा,
सारखं फेऱ्या
वास्तू
हो हो, सांगा ना.
काढायला लागते.
वास्तू हां.
घर झालं की सांगा मग आम्ही पण येऊ.
हो.
या की.
आम्हाला सांगता का नाही?
मग सांगायचं.
सांगायचं की. राहू द्या आता.
चला <laughs> तर ठीक आहे.
काढू नका हो ते जास्त कशाला करा. पोरांच्या पोरांचं.
वरतीच वरती वार लागते.
हम्म. हम्म.
तर मित्रांनो, या ठिकाणी दयानंदचं घर पाहण्यास आल्यानंतर आनंद झाला, प्रसन्न वाटलं आणि हे वातावरण किंवा हे एरिया अतिशय सुंदर आहे. विशेष आजूबाजूला शेती आहे, त्याला स्वतःलाही वाटत असेल आपण शेती करत शेतात राहिले असं वाटतं. <laughs> तर चला, आता आम्ही निघतोय. दयानंद, हां, ओके, धन्यवाद, thank you.